नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. अर्थमंत्री Nirmala Sitharaman 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्ममधील पहिलाच अर्थसंकल्प असल्यानं शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. देशातील बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. पंजाब, झारखंड, हरियाणा आणि महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी करावी अशी मागणी करतायत. देशात 2008 सालानंतर शेतकरी कर्जमाफी झालेली नाही आहे. त्यामुळं देशातील बहुतांश राज्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी लावून धरली आहे. अलीकडेच तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी तेलंगणातील शेतकऱ्यांची 15 ऑगस्टपर्यंत 2 लाख रुपये मर्यादेपर्यंतची कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली. त्यामुळं शेतकरी कर्जमाफीचं लोन आता देशभर पसरू लागलंय. पंजाब, हरियाणा, झारखंड सोबतच महाराष्ट्रातही कर्जमाफीच्या मागणीनं जोर धरलाय. संयुक्त किसान मोर्चा अराजकीय कर्जमाफीसाठी केंद्र सरकारवर दबाव आणण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. तर राज्यात मागच्या आठवड्यात संपलेल्या पावसाळी अधिवेशनात विधानसभेत विरोधी पक्षनेत्यांनी राज्यातील शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत अशी मागणी केली आहे. त्यामुळं कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. त्यात महाराष्ट्र शेजारच्या तेलंगणामध्ये मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी घोषणेनुसार तेलंगणातील 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात गुरुवारी 4 वाजेपर्यंत प्रत्येकी 1 लाख रुपये जमा करण्याची घोषणा केलेली आहे. तेलंगणातील शेतकरी कर्जमाफीच्या प्रक्रियेला गती आली आहे. तेलंगणामध्ये सुरुवातीला 1 लाखापर्यंत कर्जमाफ करण्यात येणार आहे. त्यासाठी 7,000 कोटी रुपये गुरुवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. तर 1.5 लाखापर्यंतचं कर्ज जुलै अखेरपर्यंत शेतकऱ्यांचं माफ करण्यात येणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात 2 लाखापर्यंतची कर्जमाफी ऑगस्टमध्ये पूर्ण करण्यात येईल अशी माहिती तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दिली आहे. या कर्जमाफीत शेतकऱ्यांचं 12 डिसेंबर 2018 पासून ते 9 डिसेंबर 2023 पर्यंतचं सर्व प्रकारचं शेती कर्ज माफ करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीच्या मागणीनं जोर धरलाय. राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तारांनी तेलंगणाच्या धर्तीवर राज्य सरकारनं शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय 1 महिन्यात घ्यावा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीला शेतकरी नाराजीचा मोठा फटका बसला. त्यामुळं महायुतीनं राज्यातील शेतकऱ्यांना घोषणा करून खुश करण्याचा सपाटा लावलेला आहे. त्यामुळे विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कर्जमाफीची घोषणा केली जाऊ शकते अशी चर्चा सध्या सुरू आहे. पण नुसती घोषणा करून शेतकऱ्यांना गाजर देऊन चालणार नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा का आहे तर त्याची मुख्य 2 कारणं आहेत. मागच्या वर्षी दुष्काळानं देशातील बहुतांश भाग होरपळून निघाला, तर काही भागात अवकाळी अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पीक हिरावून घेतलं. त्यामुळं शेतकऱ्यांची उत्पादकता घटली, खिशात पैसे राहिले नाहीत. त्यात दुसरीकडे मागच्या 2 वर्षात लोकसभा आणि काही राज्यातील विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारनं शेतमालाचे भाव पाडण्याची एकही संधी सोडली नाही. गहू, तांदूळ, साखर, कांद्यावर निर्यात निर्बंध घातली, तर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आयातीला मोकळीक दिली. त्यामुळं शेतकऱ्यांच्या ताटात माती मिसळली गेली. आधीच निसर्गाच्या लहरीपणानं बेजार झालेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारनंही दणक्यावर दणकाच दिला. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था मागे आड आणि पुढे वीर अशी झाली. मागच्या 6 महिन्यात राज्यात 1267 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. अर्थात त्यामागे नापिकी, दुष्काळ, शेतमालाचे पडलेले भाव आणि त्यातून निर्माण होणारा कर्जबाजारीपणा ही कारणीभूत असल्याचं अभ्यासक सांगतात. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सरकारबद्दल नाराजी आहे. त्याचा झटकाही महायुतीला काही राज्यांमध्ये बसला. देशभरात 2008 नंतर शेतकरी कर्जमाफी करण्यात आलेली नाहीये. तर राज्यात 2017 आणि 2019 मध्ये कर्जमाफीची घोषणा केली गेली, पण त्यात राजकीय सत्तानाट्यानं अंमलबजावणीचा खेळ खंडोबा झाला. कर्जमाफीचा मुद्दा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार नाही, पण एकूण चहूबाजूनं संकटानं वेढलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. त्यासाठी तेलंगणा राज्य सरकारचा निर्णय आणि झारखंड राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या हालचाली लक्षात घेता महाराष्ट्र राज्य सरकारनंही शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीनं आता जोर धरलाय. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. त्यात 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी शेतकरी करतायत. आता याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी देणार का, का पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणार हे पाहावं लागेल. तर विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल का की पुन्हा एकदा विश्वासघातच करेल हे पाहावं लागेल. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला शेतकरी कर्जमाफीबद्दल काय वाटतंय, शेतकऱ्यांना कर्जमाफी का देण्यात यावी, तुम्हाला जे वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.